शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आम्ही सर्व विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक बांधव इथं निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. कारण की 14 ऑक्टोबर 2024ला टप्पावाढीचा जो काही शासन आदेश निघाला होता, त्यावर आतापर्यंत कुठलंही कार्यवाही करण्यात आलेली नाही आहे. आणि तीच या अर्थसंकल्पात आमचा निधी मंजूर करून आमची जी काही मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण की किती वर्ष झाले आम्ही हा लढा देत आहोत. आमचं म्हणणं आहे की कधीही जेव्हा आम्ही आमच्या टप्पावाढीचं बोलतो तर आम्हाला बोललं जातं निधी नाहीये, निधी नाहीये. तर माझं म्हणणं आहे की आम्ही पण लाडक्या बहिणी आहोत. जसा लाडक्या बहिणींसाठी निधी आहे तसं आमच्यासाठी का नाही? आणि याची सरकारनं थोडी जास्त दखल घेतली पाहिजे, कारण की या गोष्टीमुळे आमच्या इथले शिक्षक हतबल होत आहेत, आत्महत्या करत आहेत, काहींना हार्ट अटॅक येत आहो. आणि असंच जर होत राहिलं तर खूप भयानक परिस्थिती आमच्या सगळ्या लोकांवर येईल. आणि तेच आमचं म्हणणं आहे की जर ही आमची मागणी पूर्ण झाली नाही तर 26 तारखेपर्यंत आम्ही वाट बघू आणि नाहीतर आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत. आणि हे आत्मदहन जर झालं तर याला पूर्णपणे शासन, मुख्यमंत्री, अर्थमंत्री हे जबाबदार राहतील, याची सरकारने नोंद घ्यावी.